विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. MPSC BOOSTER या आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील व ते मिस होणार नाहीत. तसंच आपलं MPSC BOOSTER नावाचं टेलिग्राम चॅनल देखील आहे, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आज आपण एक सर्वात महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत, ती म्हणजे MPSCची बुक लिस्ट. मग ही बुक लिस्ट राज्यसेवा पूर्व परीक्षा, कंबाईन, गट ब, गट क पूर्व परीक्षा व इतर आपले MPSC ज्या काही परीक्षा घेते त्या सर्वांसाठी ही उपयुक्त अशी बुक लिस्ट असणार आहे. त्यामुळे सर्व विषयांची महत्त्वपूर्ण अशी बुक लिस्ट आज आपण त्याची डिटेल्स पण पाहणार आहोत, प्रत्येक पुस्तकातून काय करायचं वगैरे. आणि या बुकलिस्टद्वारेच, म्हणजे ही बुकलिस्ट वापरूनच मलासुद्धा खूप चांगले मार्क्स अनेक एक्झाममध्ये आलेले आहेत. तर पहिल्यांदा इतिहास हा विषय बघूया. इतिहासाला 11वीचं महाराष्ट्राचं जुनं पुस्तक एक आहे. त्या पुस्तकातला काय भाग करायचा आपल्याला, तर त्याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास दिला आहे, राष्ट्रकूट, चालुक्य वगैरे हे सगळे यादव, तर तो काही करण्याची गरज नाही आहे. म्हणजे कंबाईन पूर्व, गट ब पूर्व, त्याला राज्यसेवेला प्राचीनमध्ये क्वचित एखादा दुसरा प्रश्न त्यातला आला तर येऊ शकतो, परंतु जर तुम्ही दुसरा सोर्स कुठला करत असाल, लुसेंट किंवा इतर कुठला, तर हा भाग की नाही केला तरी चालतो. मग आता यातलं करायचं काय आहे, तर याच्यामध्ये जे काही समाजसुधारक दिलेले आहेत ते खूप चांगल्या प्रकारे करण्याची गरज आहे. त्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास जो आहे त्याच्यामध्ये काही क्रांतिकारक वगैरे आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले, त्यांच्याबद्दलचे डिटेल्स खूप चांगले या पुस्तकात दिलेले आहेत. अनेक जिल्ह्यांच्या ठिकाणी काही उठाव झाले स्थानिक लेवलला, तर त्या उठावावरती खूपदा प्रश्न आलेले आहेत आणि त्यातील व्यक्तींची नावं जी आहेत ना, ही त्या 11वीच्या महाराष्ट्राचं जे जुनं पुस्तक आहे त्यातील जशीच्या तशी खूप वेळा विचारलेली आहेत. त्यामुळं तो भाग याच्यातून खूप चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळ जी आहे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वरती जे काही क्वेश्चन आलेले आहेत त्यातले फॅक्च्युअल जो डेटा विचारला आहे तो या पुस्तकातून विचारला आहे, तर ती पण गोष्टी आपण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्राचं जे हे पुस्तक आहे, म्हणजे काही इतर काही महत्त्वाच्या व्यक्ती आहेत महाराष्ट्रातल्या, त्यांच्यावरती पण याच्यामध्ये खूप चांगला डेटा दिला आहे, तर ह्या गोष्टी बघून घ्या. फक्त यातलं पाहायचं काय नाही आहे, जर सुरुवातीचा जो प्राचीन इतिहासाचा टॉपिक आहे किंवा मध्ययुगीन इतिहासाचा टॉपिक आहे तो बघू नका, बाकीचं पुस्तक मात्र महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर इतिहासाला समाजसुधारक हा जो घटक आहे त्याच्यावरती प्रत्येक एक्झामला क्वेश्चन आहेत, पूर्व असेल, मुख्य असेल, सर्व एक्झामला समाजसुधारकावरती क्वेश्चन आहेत. आणि त्याची बाजारात इतर पण अनेक पुस्तकं आहेत, पण मला असं एक पुस्तक दिसलं की जे महाराष्ट्राचा इतिहास खूप चांगल्या प्रकारे कव्हर करतं. समाजसुधारक असतील, त्यांनी उभा केलेल्या संघटना असतील, वर्तमानपत्र, विविध चळवळी, महत्त्वाचे काही घडलेल्या घडामोडी, ह्या सगळ्या गोष्टींना कव्हर करणारे एक पुस्तक म्हणजे विपुल थोरमाटे सरांचं एक पुस्तक आहे इतिहासाचं, खूप चांगलं पुस्तक आहे. नोट्स रूपातलंच ते पुस्तक आहे, तर ते पुस्तक तुम्ही करू शकता, याचीसुद्धा नोट्स बनवू शकता. यातले सगळे घटक करा, याची रिव्हिजन करा वारंवार, इतिहासामध्ये खूप चांगले मार्क्स हे पुस्तक देऊन जाईल. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे समाधान महाजन सरांचं पुस्तक.
तर आधुनिक भारताचा जो इतिहास आहे, म्हणजे ब्रिटिश सत्तेची स्थापनापासून भारत स्वतंत्र हा जो इतिहास आहे ना, तो खूप चांगल्या प्रकारे समाधान महाजन यांच्या पुस्तकामध्ये कव्हर केलेला आहे. अनेक चांगल्या पुस्तकामध्ये जो डेटा आहे तो डेटा यांच्या पुस्तकामध्ये सुद्धा दिसतो. त्यामुळे इतिहासाचे प्रश्न सोडवायला खूप चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. तर एवढी पुस्तकं केली तर मला वाटतं इतिहासासाठी सफिशियंट आहे. इतिहासाला बघायला तर खूप सारी पुस्तकं आहेत, पण इतिहासावरती येणारे मार्कची संख्या जी आहे ना ती किती असणार आहे? पूर्व राज्यसेवा पूर्वला 15 क्वेश्चन आहेत, त्यानंतर कंबाईन पूर्वला मला वाटतं 10च्या आसपास क्वेश्चन येत आहेत. मुख्य परीक्षेला पण 10च क्वेश्चन येत आहेत कंबाईनच्या. राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेला 60 प्रश्न इतिहासावरती आहेत. म्हणजे इतिहासावरती एवढं म्हणावं तेवढं असं मोठं हे नाही आहे, मार्कांचं परीक्षांना विचारले जात नाहीत तेवढे क्वेश्चन्स. पण इतिहास हा महत्त्वपूर्ण भाग आहे, कारण जेवढे काही क्वेश्चन विचारले जाते ते जरी आपण चांगल्या प्रकारे सोडवले तर आपण इतरांपेक्षा पुढे जाऊ शकतो. पण इतिहासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं किंवा खूप सारे पुस्तक आणून जर घेऊन बसलो आणि काहीच झालं नाही तर मात्र इतिहासात काही मार्क आल्यास आपली पूर्वपरीक्षेत 2 मार्कांनी जाणं किंवा मुख्य परीक्षा जाणं या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे इथे जी पुस्तकं सांगितलेत किमान ही पुस्तकं व्यवस्थित करा, यांचे नोट्स काढा, याच्याबद्दलचे जुने PYQ नीट करा, तर तुम्हाला चांगले मार्क येणार आहेत. PYQबद्दल सांगतो, आपली PYQची एक बॅच देखील आहे पूर्वपरीक्षेची, ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. त्याचा खूप मोठा फायदा तुम्हाला होणार आहे. अप्रोच बिल्डिंग असेल किंवा पेपरमधला प्रेशर कसं हँडल करायचं, सगळ्या गोष्टी आपण कव्हर केल्या आहेत. आता आपण पुढचा विषय बघूया. विषय आहे भूगोल. तर भूगोल जो आहे ना त्याच्यासाठी सुरुवातीला महाराष्ट्र स्टेट बोर्ड 7वी ते 11वी हे खूप महत्त्वपूर्ण पुस्तकं आहेत. अनेक गोष्टी यातल्या जशाच तशा आयोग विचारताना दिसत आहे. त्यामुळे 7वी ते 11वी खूप सोप्या पद्धतीनं ही पुस्तकामध्ये भूगोल दिलेला आहे, तर तो भूगोल नीट करून घ्या. त्यानंतर सौदी सरांचं भूगोलाचं पुस्तक आहे, महाराष्ट्राचा भूगोल व राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठीचं स्पेशल एक पुस्तक आहे. हे दोन्ही पुस्तकं घ्यावे लागतील जर तुम्ही राज्यसेवा आणि इतर एक्झाम देत असाल. आणि जर तुम्ही कंबाईन देत असाल तर राज्यसेवेचं मुख्य पुस्तक नाही घेतलं तर चालतं, परंतु महाराष्ट्राच्या भूगोलाचं जे पुस्तक आहे सौदी सरांचं ते खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. आयोगाचा पेपर जो आहे तो बऱ्यापैकी कव्हर या पुस्तकातनं होतो. स्टेट बोर्ड आणि सौदी सरांचं पुस्तक केलं तर इनफ आहे भूगोलला, खूप चांगल्या प्रकारे ते करा. फक्त एवढंच आहे की प्रश्न बघा आणि कुठल्या कंटेंटवर जास्त क्वेश्चन येतात ना त्याला जास्त प्रायोरिटी द्या. उदाहरणार्थ पर्जन्य किंवा हवामान नावाचा जो धडा आहे महाराष्ट्राच्या भूगोलाचा, खूप डिटेलमध्ये त्यांनी दिलेला आहे पर्जन्य, म्हणजे तालुकानिहाय पर्जन्य असेल, म्हणजे खूप डिटेल, खूप इतकं डिटेल की ते करायला गेलो तर आपल्याला इतर विषय राहून जातात, एवढं काय नाही. अशा अनेक डिटेल्स टॉपिक आहेत. हे करत असताना तुम्हाला प्रश्न बघणं गरजेचं आहे मागच्या 2-3 वर्षामध्ये की या टॉपिकवर कसे प्रश्न आलेले आहेत किंवा नेमके किती क्वेश्चन्स येतात ह्या टॉपिकवरती किंवा कुठल्या कुठल्या टॉपिकवर किती क्वेश्चन येतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. तर याच्यासाठी तुम्ही कुठला पण PYQचा ठोकळा असतो ना 25,000 क्वेश्चन्स वगैरे तो घ्या आणि जो टॉपिक करतो त्याचे क्वेश्चन्स बघा कसे विचारलेत काय, त्यानुसारच हा टॉपिक करा, म्हणजे कुठला पण भूगोलचा टॉपिक करा.
आणि आपली PYQ batch पण तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. त्यानंतर सौदी सरांचं हे जे पुस्तक मी सांगतो, याच्यामध्ये त्यांनी जे सुरुवातीचे टॉपिक दिले आहेत, प्रशासकीय रचना असेल महाराष्ट्राची, प्राकृतिक भूगोल आहे महाराष्ट्राचा, डोंगर रांगा, नद्या, प्राकृतिक भूगोलावरती खूप क्वेश्चन येतात दिसत आहेत, डोंगर रांगा, खाडी, नद्या. त्यानंतर जो काही दुसरा पार्ट आहे, ऊर्जा साधने असतील, म्हणजे विविध ठिकाणात कुठल्या ठिकाणी औष्णिक ऊर्जा केंद्र आहे, कुठे जलविद्युत केंद्र आहे, पवन ऊर्जा, याच्यावरती पण एका दुसरा क्वेश्चन येताना दिसतोय. कोळसा असतील, खाणी असतील महाराष्ट्रामधल्या, विशेषतः विदर्भामधल्या, त्याच्यावरती पण क्वेश्चन बनताना दिसत आहेत. तर असा फॅक्च्युअल डेटा जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे पुस्तकातनं कव्हर होतो. त्यानंतर महाराष्ट्राचं हवामान याच्यावर पण प्रश्न आहे, तो नीट करा. त्यानंतर वाहतूक आणि दळणवळण, पर्यटने, हे सगळे टॉपिक याच्यात चांगले दिलेले आहेत, नकाशे वगैरे दिलेले आहेत. परंतु याच्यात नोट्स काढणं खूप गरजेचं आहे. सिलेबसचा मुद्दा बघायचा आणि तेवढ्याच नोट्स काढायचे. हे पुस्तक काही सारखं वाचत बसायचं नाही आहे, नाहीतर मार्क्स येत नाहीत. नोट्स काढल्या तरच मार्क्स येतात ह्या पुस्तकाचे. त्यानंतर NCERT 11वीचं, 11वी NCERT आहे ना, तो खूप महत्त्वपूर्ण आहे. याच्यातला जो फिजिकल जिओग्राफी जो आहे त्याच्यावरती खूप सारे क्वेश्चन या पुस्तकातनं येताना दिसत आहेत. तेव्हा 11वीचं NCERT सुद्धा करणं गरजेचं आहे. भूगोलला काय काय लागणार आहे, स्टेट बोर्डची 7वी ते 11वी पुस्तकं, सौदी सरांचं पुस्तक आणि NCERT पुस्तक, आणि याला PYQची पण जोड देणं गरजेचं आहे. आता पुढचा एक महत्त्वाचा विषय आहे जो मार्क्स देणारा विषय आहे, सोपा विषय आहे परंतु फॅक्च्युअल आहे. याच्यामध्ये खूप आयोग म्हणजे असं चुकवायचा प्रयत्न करतो, तर आपली कमांड असणं गरजेचं आहे. तर तो आहे राज्यघटना. राज्यघटनेसाठी अनेक पुस्तकं आहेत, परंतु एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तकच घ्या, कारण आयोगाचा सोर्स हेच पुस्तक आहे. थोडंसं मोठं पुस्तक वाटतं, परंतु त्याच्या एकदा नोट्स बनवल्या ना तर हे खूप मार्क्स देतात. माझं तर एक सजेशन आहे की एम लक्ष्मीकांतचं पुस्तकच केलं पाहिजे, याच्या नोट्स काढल्या पाहिजेत. एकदा नोट्स झाल्या की त्याचं वारंवार रिव्हिजन आपलं व्हायला मदत होते आणि खूप मार्क्स हे पुस्तक देऊन जातं. पूर्वपरीक्षा असेल, कुठलीही मुख्य परीक्षा असेल, राज्यघटनेमध्ये पैकीच्या पैकी मार्क आणणं गरजेचं आहे. सोपा म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. राज्यसेवा पूर्ण एम लक्ष्मीकांत सफिशियंट आहे, पण मुख्य जर विचार केला राज्यसेवेचा तर एम लक्ष्मीकांतची दोन पुस्तकं आहेत. एक हे बेसिक पुस्तक आणि दुसरं ॲडमिनिस्ट्रेशनचं एक पुस्तक आहे. त्यातले काही सिलेक्टेड टॉपिक ते आपल्याला करावं लागणार आहे. तर राज्यघटनेला एम लक्ष्मीकांत हे पुस्तक पाहिजे. त्यानंतर आहे अर्थशास्त्र किंवा इकॉनॉमी. तर याला डेसले सरांचं पुस्तक वापरा, परंतु हे पुस्तक खूप मोठं आहे. याच्यातलं आपण PYQ बघूनच हे पुस्तक करणं गरजेचं आहे आणि त्यांनी मुलांना समजायला मदत व्हावी म्हणून खूप डिटेलमध्ये पुस्तक बनवलं आहे. कलरफुल आहे, चित्र आहेत, काही स्टोरीज देखील आहेत. तर त्या गोष्टी बाजूला काढा आणि जो कोअर पार्ट आहे त्याचेच नोट्स काढा, म्हणजे जेणेकरून रिव्हिजनला वेळ लागणार नाही. नाहीतर पुस्तकच घेऊन बसलात तर 500-600 पानाचं पुस्तक आहे, ते रिव्हिजन कधी करणार, रीडिंग कधी करणार? त्यामुळं नोट्स असणं गरजेचं आहे. या पुस्तकाची अजून एक गोष्ट, चांगली गोष्ट म्हणजे काय, तर याच्यामध्ये ज्या गोष्टी त्यांनी हायलाईट कलरनी लिहिलेल्या आहेत, कलरनी ज्या लाईन्स लिहिल्या आहेत, ते त्याच्यावरती PYQ विचारलेले आहेत. म्हणजे तुम्हाला पुस्तक करत असताना PYQ देखील आपोआप तुमचे होऊन जाणार आहेत. त्यामुळे हे पुस्तक महत्त्वाचं आहे डसले सरांचं. त्याचबरोबर 11वी 12वी अर्थशास्त्राचं पुस्तक जे आहे ते नवीन पुस्तकात खूप चांगल्या प्रकारे बनवले आहेत. तुम्ही ज्या एक्झामचा अभ्यास करतात त्या दृष्टिकोनातून तेवढेच टॉपिक या पुस्तकातले करा. आता कंबाईन मेन्सला देखील एक पुस्तक खूप महत्त्वाचं ठरलं आहे, कारण कंबाईन मेनला ते इकॉनॉमीचा जो सिलेबस आहे खूप मोठा करून दिला आहे आणि तो या 11वी 12वीच्या पुस्तकामध्ये बऱ्यापैकी दिलेला आहे. तरी दोन पुस्तकं करणं इकॉनॉमीला गरजेचं आहे. आता सर्व पूर्वपरीक्षांच्या दृष्टीनं एक खूप मार्क्स असणारा विषयामध्ये विज्ञान अवघड विषय आहे, नंबर ऑफ क्वेश्चन जास्त आहेत, त्यामुळं याची तयारी कशातनं करावी हे समजत नाही. बेसिक पुस्तकं जी आहेत 7वी ते 12वी स्टेट बोर्डची, ती खूप महत्त्वाची आहेत, स्टेट बोर्ड किंवा NCERTची. आणि स्टेट बोर्डने NCERT प्रमाणात पुस्तकं बनवली, त्याच्यामध्ये कलरफुल चित्र आहेत, चांगल्या प्रकारे एक्सप्लेनेशन केलेलं आहे, त्यामुळं हे पुस्तक करणं गरजेचं आहे. आणि बेसिक क्वेश्चन जे 20मधले साधारणतः 7-8 क्वेश्चन बेसिक असतात ते ह्यातले येतातच, आणि जे नाही चुकलं तर आपण चांगले मार्क्स आणू शकतो विज्ञानमध्ये. विज्ञानमध्ये असं की 7-8 क्वेश्चन पुस्तकातनं येतात, बाकीचे थोडेसे आउट ऑफ बॉक्स असतात, ती कसे सोडवायचे यासाठी तुमचा अप्रोच किंवा PYQ analysis पाहिजे, नाहीतर मग मार्क येत नाहीत विज्ञानमध्ये. दोन गोष्टीमुळे विज्ञानमध्ये मार्क येत नाहीत, एक तर बेसिक क्वेश्चन जे 7-8 त्यात अभ्यास नसल्यामुळे चुका करणं, आणि दुसरं जे वरचे 8-10 क्वेश्चन आहेत जे लॉजिक किंवा PYQ analysis चांगलं नसलं तर त्याच्यानंतर त्यात मार्क जातात, अटेम्प्ट कमी असणं, ह्या पण गोष्टी मार्क कमी यायला कारणीभूत ठरते. तर काही लोकांचं म्हणणं आहे की चुका होतात विज्ञानमध्ये म्हणून आम्ही अटेम्प्ट कमी करतो, तर तसं चुकीचं आहे. अटेम्प्ट ह्यावेळेस आजकाल, ह्यावेळेस म्हणण्यापेक्षा आजकाल नेहमीच अटेम्प्ट जास्त राहिलेला आहे, त्यामुळं मुलांचे मार्क्स पण वाढत आहेत आणि कट ऑफ देखील हाय होत आहे. पण अटेम्प्ट जास्त राहण्यासाठी तुमचा अभ्यास पाहिजे आणि तुमचं PYQ analysis पाहिजे. PYQ ॲनालिसिससाठी आपली PYQ ॲनालिसिसची बॅच देखील आहे, तुम्ही ती पण जॉईन करू शकता. तर विज्ञान जे आहे ते अशा प्रकारे ह्या पुस्तकातून करा, स्टेट बोर्ड किंवा NCERT देखील तुम्ही वापरू शकता. पुस्तके, इतर पुस्तकं जे आहेत ना त्याच्यामध्ये लुसेंटचं पुस्तक आहे, लुसेंट लुसेंटचं पुस्तक खूप महत्त्वाचं स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर यातनं काय करणं गरजेचं आहे, यातला जो भूगोल आहे ना, ते तुम्ही कुठल्याही एक्झामसाठी त्यातनं तयारी करू शकता. भूगोलची खूप चांगल्या प्रकारे टेबल्समध्ये वगैरे याच्यात माहिती दिलेली आहे. विशेषतः भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल यांनी खूप चांगल्या प्रकारे दिला आहे, तो लुसेंटमधनं कव्हर होऊ शकतो. त्यानंतर इतिहास, प्राचीन इतिहास जो आहे राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून तो देखील खूप चांगला दिला आहे. त्याचबरोबर भारताचा इतिहास जो आहे ब्रिटिश सत्ते स्थापनेपासून त्यातला पण फॅक्च्युअल डेटा जो आहे ना, त्यांनी खूप टेबल वगैरे अशा छान फॉर्ममध्ये दिलेला आहे. तर लुसेंट करणं गरजेचं आहे. अजून लुसेंटमध्ये काय चांगलं आहे तर शेवटी शेवटी काही पुरस्कार, काही अशा GK लेवलचे काही क्वेश्चन आहेत ते करणंही गरजेचं आहे. पूर्वपरीक्षेला त्याचा खूप फायदा होतो, त्यामुळे लुसेंट हे करणं मस्ट आहे. त्यामुळे लुसेंट देखील करा तुम्ही. चालू घडामोडी, चालू घडामोडीसाठी काही मॅगझिन्स आहेत किंवा इयरबुक आहेत. तुम्ही आजपर्यंत जे करत आलात, म्हणजे समजा तुम्ही 2-3 वर्ष एखादं इयरबुक फॉलो करताय आणि तुम्हाला मार्क्स येत आहेत तर तुम्ही तेच कंटिन्यू ठेवा. आणि जर तुम्ही पृथ्वी करत असाल तर पृथ्वी कंटिन्यू ठेवा. मला तर पृथ्वी छान वाटतं, त्याचे पण नोट्स पाहिजेत. जे टॉपिक्स आयोग विचारतं मागच्या 4-5 वर्षात जे टॉपिक्सवर क्वेश्चन विचारलेत ना त्याच्यावरती जास्त भर द्या. आणि मॅगझिन करताना किंवा इयरबुक करताना कधी पण असं पहिलं पेज ते लास्ट पेज वाचू नका. पहिल्यांदा ज्या पुरस्कारांवरती किंवा ज्या घटकावरती वारंवार क्वेश्चन आलेत पहिला ते नीट करून घ्या, म्हणजे ज्याला मार्क येणार आहे ते नीट आपलं कव्हर होणार आहे. त्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की हे मॅगझिन करताना समजा तुम्ही पुरस्काराचा टॉपिक करता जानेवारी महिन्याचा, तर फेब्रुवारीचा पण लगेच करा, त्यानंतर मार्चचा करा. म्हणजे एखादा टॉपिक घेतला तर तो सगळ्या मॅगझिनमधनं वाचून काढा. असं नका करू की मंथचं मॅगझिन घेतलं आणि पहिलं पान ते लास्ट पान वाचून काढलं, असं करू नका. तर ह्याचं करत असताना टॉपिक वाईज टार्गेट करा. म्हणजे राजकीय भाग करतोय तर सगळ्या 10-12 महिन्याचा राजकीय भाग एकदाच करायचा. त्यामुळे काय होणार आहे, लिंक लागणार त्या विषयाची आणि आपल्याला करंटमध्ये मार्क्स यायला मदत होणार आहे. परंतु याला आपण PYQ खूप गरजेचं आहे, कारण करंटचे जे 15 क्वेश्चन येतात त्यातले 8 ते 9च आपल्या ओळखीचे असतात. 6-7 क्वेश्चन जे आहेत ते अननोन टाईपचे असतात. मात्र तिथं पण बऱ्यापैकी आपले बरोबर उत्तर आलं पाहिजेत, किंवा जे येतात ना त्यातलं पण काही अर्धा डेटा आपल्याला माहिती असतो, अर्धा डेटा माहीत नसतो. अशा केसमध्ये तुम्हाला डिसिजन घेऊन उत्तरं बरोबर आणायची आहेत. तर ती उत्तरं बरोबर आणण्यासाठी तुमचं PYQचा अभ्यास खूप गरजेचा आहे. म्हणजे काय, तर कशा पद्धतीने उत्तर आयोग निवडतं हे तुम्हाला कधी कळणार आहे, तुम्ही स्वतः 4 वर्षाचे प्रिंट मारा पेपर्स आणि ते घेऊन वारंवार ते पहा. मग तुमच्या लक्षात येईल की काय पॅटर्न असतो उत्तराचा, अननोनची उत्तरं कशी द्यायची असतात, काय रिस्क घ्यायची, काय डिसिजन घ्यायचं हे तुम्हाला कळणार आहे. आणि तुम्हाला जर समजत नसेल, तुम्ही नवीन असाल किंवा तुम्हाला कळत नसेल तर आपली PYQ ॲनालिसिसची बॅच देखील आहे. त्याचबरोबर हे सगळे आपण विषय सांगितले, ह्या विषयांची जर तुम्हाला चांगली रिव्हिजन करायची आहे तर सध्या आपली एक रिव्हिजनची बॅच देखील चालू आहे. खूप माफक दरामध्ये आपण राज्यघटना, भूगोल आणि इकॉनॉमी या 3 विषयांचे माझे नोट्स आहेत, ते नोट्स मी शेअर करतोय आणि त्याची रिव्हिजन आपण रोज 1 तास 1.5 तास रिव्हिजन घेतोय.
आणि पुढच्या काही दिवसात हे तीन विषय आपण संपवणार आहोत आणि याचे रेकॉर्डिंग्स तुम्हाला टेलिग्रामवरती मिळणार आहेत, जे तुम्ही कितीही वेळा ऐकू शकता एक्झाम होईपर्यंत, पूर्वपरीक्षा होईपर्यंत. तर तुम्ही या बॅचेस जॉईन करा व ही जी बुकलिस्ट दिली आहे ती बुकलिस्ट फॉलो करा, नक्कीच तुम्हाला मार्क्स येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.